राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षा 2021-22, इयत्ता 8वी, शालेय क्षमता चाचणी, भूगोल उत्तरे, प्रश्न क्रमांक 56 ते 70. विद्यार्थी मित्रो, सन 2023-24 मध्ये झालेल्या इयत्ता 8वीतील विद्यार्थ्यांसाठी राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षा म्हणजेच NMMS या परीक्षेत विचारल्या गेलेल्या भूगोल विषयातील प्रश्नांची उत्तरे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि या व्हिडिओच्या पुढील भागामध्ये याच प्रश्नांची उत्तरे सविस्तरपणे पाहणार आहोत, ज्याचा उपयोग पुढील परीक्षेत बसणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी होणार आहे. चला तर आपण आता उत्तरे पाहू. प्रश्न क्रमांक 56, निम्न प्रावरणाची घनता टिंबटिंब आहे. 1 2.90 ग्रॅम घन सेंटीमीटर, 2 3.3 ग्रॅम घन सेंटीमीटर, 3 5.7 ग्रॅम घन सेंटीमीटर आणि 4 9.8 ग्रॅम घन सेंटीमीटर. उत्तर ओळखण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 5.7 ग्रॅम घन सेंटीमीटर. प्रश्न क्रमांक 57, कोणते ढग मुख्यतः तंतुमय असतात? 1 शिरस, 2 शिरोस्ट्रेटस, 3 शिरोक्युमुलस, 4 आल्टोस्ट्रेटस. उत्तर ओळखण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 शिरस. प्रश्न क्रमांक 58, अयोग्य जोडी ओळखा. ए उष्ण वाळवंटी प्रदेश उंट, बी तैगा प्रदेश एल्क, सी गवताळ प्रदेश कांगारू, डी टुंड्रा प्रदेश सेसेमाशी. विद्यार्थी मित्रो, हा प्रश्न इयत्ता 7वीतील अभ्यासक्रमामधील आहे. पर्याय ओळखण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता.
उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 बी टुंड्रा प्रदेश शेशेमाशी. प्रश्न क्रमांक 59. जगाचे टिंबटिंब कालविभाग करण्यात आले आहेत. 1 24, 2 15, 3 60, 4 4. उत्तर ओळखण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 24. प्रश्न क्रमांक 60. महासागराची सरासरी खोली सुमारे किती मीटर आहे? 1 3600 मीटर, 2 8848 मीटर, 3 3700 मीटर आणि 4 11034 मीटर. उत्तर ओळखण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 3700 मीटर. प्रश्न क्रमांक 61. योग्य जोड्यांचा पर्याय ओळखा. अ गट वाऱ्याचे नाव. 1 लू, 2 बोरा, 3 चिनूक, 4 शिमूम. ब गट प्रभाव क्षेत्र. ए आल्प्स पर्वताच्या उतारावरून, बी उत्तर भारतीय मैदानी प्रदेश, सी सहारा आणि अरेबियन वाळवंट, डी रॉकी पर्वताच्या उतारावरून. उत्तर ओळखण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता आणि हा सुद्धा प्रश्न इयत्ता 7वीमधील आहे.
उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 62. जेव्हा चंद्र पृथ्वीपासून जास्तीत जास्त दूर असतो तेव्हा ती चंद्राची टिंबटिंब स्थिती असते. 1 उपभू, 2 अपभू, 3 चंद्रग्रहण, 4 सूर्यग्रहण. पर्याय ओळखण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 2 अपभू. प्रश्न क्रमांक 63. पृथ्वीच्या केंद्रस्थानी सुमारे टिंबटिंब ते टिंबटिंब तापमान असते. 1 2200 अंश सेल्सिअस ते 2500 अंश सेल्सिअस, 2 2500 अंश सेल्सिअस ते 5000 अंश सेल्सिअस, 3 5500 अंश सेल्सिअस ते 6000 अंश सेल्सिअस, 4 2000 अंश सेल्सिअस ते 2000 अंश सेल्सिअस. हा प्रश्न इयत्ता 7वीच्या अभ्यासक्रमावर आधारित आहे. पर्याय ओळखण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 3 5500 अंश सेल्सिअस ते 6000 अंश सेल्सिअस. प्रश्न क्रमांक 64. आपल्या पृथ्वीची निर्मिती सुमारे टिंबटिंब कोटी वर्षापूर्वी झाली. 1 560, 2 260, 3 360 आणि 4 460. हा सुद्धा प्रश्न इयत्ता 7वीच्या अभ्यासक्रमावर आधारित आहे. योग्य पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 4 460 कोटी वर्षापूर्वी.
प्रश्न क्रमांक 65. पृथ्वीच्या अंतरंगातील द्रवरूप बाह्यगाभ्याचे तापमान सुमारे किती अंश सेल्सिअस आहे? 1 2500, 2 6000, 3 5000 आणि 4 2870. योग्य पर्याय निवडण्याची वेळ आता तुमची सुरू होते. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 3 5000 अंश सेल्सिअस. प्रश्न क्रमांक 66. खालील आकृतीमध्ये ए अक्षराने दर्शवलेल्या सागर तळ रचनेच्या भूआकाराचे नाव ओळखा. 1 सागरी गर्ता, 2 सागरी मैदान, 3 सागरी बेट आणि 4 भूखंड मंच. योग्य पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 1 सागरी गर्ता. प्रश्न क्रमांक 67. भारतात क्षेत्रफळाच्या दृष्टीने टिंबटिंब हे मोठे राज्य आहे. 1 उत्तर प्रदेश, 2 महाराष्ट्र, 3 मध्य प्रदेश आणि 4 राजस्थान. योग्य पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 4 राजस्थान.
प्रश्न क्रमांक 68. महाराष्ट्र राज्य भूमी उपयोजन 2010-11 आकृतीमधील डी हा संकेतांक कोणते क्षेत्र दर्शवतो? पर्याय आहेत 1 पडीक क्षेत्र, 2 बिगर शेती क्षेत्र, 3 वनाखालील क्षेत्र, 4 लागवडीखालील क्षेत्र. योग्य पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 1 पडीक क्षेत्र. प्रश्न क्रमांक 69. उद्योगांचे सामाजिक दायित्व या अंतर्गत आपल्या नफ्यातील कमीत कमी किती टक्के रक्कम खर्च करावी? 1 3%, 2 2%, 3 1%, 4 4%. योग्य उत्तरासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 2 2%. प्रश्न क्रमांक 70. एक स्वेरड्रप म्हणजे टिंबटिंब घनमीटर प्रति सेकंद विसर्ग असतो. 1 9.8 ग्रॅम, 2 5चा 7वा घात, 3 10चा 6वा घात, 4 3चा घन. उत्तर ओळखण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 3 10चा 6वा घात.
अभ्यासक्रमावरील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा व लाईक करून शेअर करा.